नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला आता मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे माझ्या लाडक्या बहिणींसाठी, कारण लाडकी बहीण योजनेचे के वाय सी जर करत असाल तर थोडं थांबा, तुम्हाला तो पोर्टल बंद करण्यात आला आहे. सध्या तरी ते पोर्टल बंद करण्यात आलेला आहे. महायुती सरकारनं जी लाडकी बहीण योजना ची अंमलबजावणी केली होती आणि त्याच्या जोरावर त्यांनी निवडणूक लढवली आणि विजय पण मिळवला, त्याच्यासाठी आता होणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर पार्श्वभूमीवर त्यांनी एक निर्णय घेण्यात आला आहे की लाडकी बहीण योजनेचे पोर्टल सध्या तरी बंद करण्यात लाडकी बहीण योजनेचे पोर्टल सध्या थांबवण्यात आलेलं आहे, बंद करण्यात आलं नाही, सध्या ब्रेक लावण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता ई के वाय सी करा किंवा न करा, तुम्हाला पुढचा एक हप्ता आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना सरसकट मिळणार आहे. याची माझ्या लाडक्या बहिणींनी नोंद घेतली पाहिजे. आणि तुम्ही आता के वाय सी सध्या के वाय सीचं पोर्टल बंद आहे, ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे, म्हणजेच की पोर्टल बंद करण्यात आलं आहे. तुम्हाला कितीही जरी प्रयत्न केला तर तुमची ई के वाय सी होणं पॉसिबल नाही. सध्या पोर्टल तात्पुरतं बंद करण्यात आलं आहे, कारण ती योजना ज्यावेळेस आली त्यावेळेस महायुती सरकार असं बहुमतानं विजय झालं होतं. त्याच्यासाठी आता पंचायत समिती, महानगरपालिकाचे निवडणुकी तोंडावर आलेले आहेत, त्याच्यासाठी त्याच्यासाठी हे पोर्टल सध्या तरी बंद करण्यात आलं आहे. आता सरसकट जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांचे पैसे कटले होते, जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना पुढचा पण हप्ता शंभर टक्के मिळणार, याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्या. कारण तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर हे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळतील, तुम्हाला हे पैसे शंभर टक्के मिळतील. वयाची अट किंवा काहीही त्यांनी आता चौकशी थांबवली आहे, सध्या चौकशी थांबवली आहे. आणि सरसकट होता होईल तेवढे जास्त लाडक्या बहिणींना एवढ्या एका हप्त्याचा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी काय म्हणतो ते तो तुम्ही थोडं ऐका. एवढा एक हप्ता सर्व लाडक्या बहिणींना पात्र किंवा अपात्र न भेदभाव करता एवढा एक हप्ता सर्व लाडक्या बहिणींना शंभर टक्के मिळणार आहे. कारण राज्यामध्ये निवडणुका लागल्या आहेत, त्यांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे पैसे तुम्हाला ऑटो डेबिट करण्यात येणार आहेत. तुम्हाला सरसकट ह्या पैशाचा लाभ मिळणार आहे. एक हप्ता तुम्हाला सरसकट मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ई के वाय सी बंधनकारक करण्यात येईल.
त्याच्यासाठी आता सध्या तुम्ही पोर्टलवर जाऊ नका आणि ई के वाय सी करायचा प्रयत्न करू नका. सध्या ई के वाय सी थांबवण्यात आली आहे. सध्या तरी ई के वाय सीचा पर्याय ब्रेक ई के वाय सीच्या वेबसाईटचं थांबवण्यात आलं आहे, कारण राज्यामध्ये निवडणुकाच्या तोंडावर आता सर्व लाडक्या बहिणींना हे लाभ मिळणार आहे. कोणी पात्र असेल किंवा अपात्र असेल, तुम्हाला जर आत्ता अगोदरचा मागला जे हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला दुसरा पण आचारसंहिता लागण्याच्या अगोदर शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ई के वाय सीची काहीही सध्या गरज नाही. सध्या तात्पुरते ई के वाय सी थांबवण्यात आली आहे. महायुती सरकारने घाई गडबडीत लाडकी बहीण योजना अगोदर आणली होती आणि सर्वच लाडक्या बहिणींना अप्रुव्हल देण्यात आलं होतं अगोदर, तर त्याच पद्धतीने आता त्याच पद्धतीने एवढ्या एका महिन्याचा लाभ तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येतील. फक्त एकच हप्ता, एवढा शेवटचा हप्ता आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये येतील. नंतर तुम्हाला स्ट्रिक्टपणे ई के वाय सीची अट लावण्यात येईल. तुम्हाला स्ट्रिक्टपणे ई के वाय सीची अट नंतर लावण्यात येईल, पण सध्या तरी ई के वाय सी होत नाही, ओ टी पी जात नाही, कारण ते वेबसाईट थांबवण्यात आली आहे. सध्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी थांबवण्यात आली आहे. तात्पुरती हा पोर्टल बंद करण्यात आलेला आहे, कारण सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला की त्यांना पण त्यांचं सरकार यायला सोपं होईल. त्याच्यासाठी हा लाडक्या बहिणी योजनेचा शेवटचा जे हप्ता आहे आचारसंहिता लागण्याच्या अगोदरचा, ते तुम्हाला मिळून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.